पोहाळे बाजारभोगाव रोडवरील बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक असलेल्या शंभू महादेव टाईल्स अँड ग्रॅनाईट या दुकानासमोर रस्त्यावर दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक. या अपघातात पोहाळवाडी येथील तानाजी विश्वास पाटील हा तरुण गंभीर जखमी, तर अन्य दोघांना किरकोळ दुखापत. पोहाळे बाजारभोगाव रोडवरील बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक असलेल्या शंभू महादेव टाईल्स अँड ग्रॅनाईट या दुकानासमोरील रस्त्यावर दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात पोहाळवाडी येथील तानाजी विश्वास पाटील हा तरुण गंभीर जखमी झाला, तर किसरूर येथील आप्पाजी कुंभार व समर्थ कुंभार हे दोघेजण किरकोळ जखमी झाले. ही घटना आज रात्री सव्वासातच्या सुमारास घडली. तानाजी पाटील याच्यावरती सी पी आरमध्ये उपचार सुरू आहेत. पश्चिम पन्हाळ्याचा दौरा आटोपून बाजारभोगावहून कोल्हापूरच्या दिशेनं जात असताना करवीरचे आमदार चंदीप नरके यांच्या निदर्शनास ही घटना आली. घटना समजताच आमदार चंदीप नरके तत्काळ गाडीतून खाली उतरले. अपघातातील जखमी रस्त्यावर पडले होते. जखमींना आमदार चंदीप नरके यांनी खाजगी वाहनाने उपचारासाठी सी पी आरमध्ये पाठवले.